नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. उद्योगांसाठी जमीन देताना शेतकऱ्यांनी कंपनीत पार्टनर व्हावे, राज ठाकरे यांचे आवाहन. बीजेपी फडणवीसांवर केली टीका. अर्बन नक्षलीसारखे वागाल तर तुम्हालाही अटक होईल, राज ठाकरे यांना फडणवीसांचे प्रत्युत्तर. मोदी आणि भागवतांचे नाव घेण्यासाठी मला टॉर्चर केले, तुरुंगात मानसिक आणि शारीरिक छळ केल्याचा साध्वी प्रज्ञा ठाकूर यांचा दावा. आणि माजी पंतप्रधान एच डी देवेगौडा यांचा नातू प्रज्वल रेवन्नाला मोलकरीण बलात्कार प्रकरणात जन्मठेपेची शिक्षा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. किल्ले धारूर तालुक्यातील आसरडोह बस स्थानक येथे श्री रविकिरण आबासाहेब देशमुख यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दिंद्रुड ते बनसारोळा या रस्त्याच्या दुरुस्तीसाठी शासनाला जागे करण्यासाठी रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. यावेळी लेखी आश्वासन दिल्याशिवाय आम्ही रस्ता मोकळा करणार नाहीत अशी ठोस भूमिका रविकिरण देशमुख यांनी मांडली. शेवटी तहसीलदार निळे साहेब यांनी लेखी आश्वासन देऊन संबंधित अधिकाऱ्यांना सूचना दिल्या. तर रविकिरण देशमुख, विनोद देशमुख, सूरज देशमुख, खंडू बिटे, जीवराज देशमुख यांना ताब्यात घेऊन पोलिसांनी सोडून देण्यात आले. यावेळी पंचक्रोशीतील ग्रामस्थांसह प्रशासनातर्फे तहसीलदार निळे साहेब, ए पी I Waghmode Saheb, Pande Saheb, गिरदावर बोर्जे, तलाठी पाखरे, पोलीस कर्मचारी सिद्धेवाड, सार्वजनिक बांधकाम खात्याचे भामरे यांची उपस्थिती होती. युवा दर्पण लाईव्हसाठी विष्णू रंदवे, किल्ले धारूर. बातमी प्रसिद्ध केल्याच्या रागातून पाच ते सहा हल्लेखोरांनी मिळून काल दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक वृत्तपत्राच्या एका संपादकासह चार जणांवर कोयत्याने सपासप वार करत प्राणघातक हल्ला केल्याची धक्कादायक घटना अकोला येथे काल घडली. अलीकडेच अकोला पोलिसांनी दोन गुन्हेगारांना तडीपार केले होते. या घटनेबाबत स्थानिक वृत्तपत्रात बातमी प्रसिद्ध करण्यात आली होती. याच गोष्टीचा राग मनात धरून बातमी प्रसिद्ध करणाऱ्या पत्रकारांवर कोयत्याने सपासप वार करण्यात आले. या हल्ल्यात संपादकासह चार जण गंभीर जखमी झाले असून काही जणांची प्रकृती चिंताजनक असल्याची माहिती मिळत आहे. या प्रकरणी अकोला शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला असून या भ्याड हल्ल्याचा Association of Small and Medium Newspaper of इंडियाचे प्रदेश अध्यक्ष श्री प्रदीप कुलकर्णी यांनी निषेध व्यक्त करत आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. परळी शिरसाळा रस्त्यावर शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी रात्री पावणे बाराच्या सुमारास कार व ट्रकचा भीषण अपघात झाला आणि या अपघातामध्ये ट्रक मालक सय्यद मगदूम सय्यद जाफर वय पंचेचाळीस वर्ष राहणार पेठ मोहल्ला परळी यांचा जागीच मृत्यू झाला. शिरसाळाजवळील रस्त्यावर सय्यद मगदूम हे रस्त्याच्या कडेला पंक्चर झालेल्या आपल्या ट्रकचे टायर बदलत असताना भरधाव वेगाने येणाऱ्या एका स्विफ्ट डिझायर कारने त्यांना जोरदार धडक दिली. ही धडक एवढी जोरदार होती की घटनास्थळीच सय्यद मुग्दुम यांचा मृत्यू झाला. स्थानिकांनी त्यांना तात्काळ परळी उपजिल्हा रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. दरम्यान धडक दिलेली कार ही सिरसाळा पोलिसांनी ताब्यात घेतली आहे. गेवराई तालुक्यातील तलवडा रामनगर येथील रहिवासी श्री विष्णू जिजाबा गर्जे यांचा मुलगा अशोक विष्णू गर्जे वय सव्वीस वर्षे हा सी I S एफमध्ये नोकरीस असून सध्या तो माहीम पोलीस ठाणे अंतर्गत C I S F O N G C मुख्यालय मुंबई येथे राहत होता. आज सकाळी अशोक गर्जे याने C I S F O N G C मुख्यालयाच्या बिल्डिंगमधील खोली क्रमांक बावीसमध्ये दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली. याबाबत माहीम पोलीस ठाणे मुंबई यांनी तलवाडा पोलिसांना कळवले आहे. त्या अनुषंगाने वडील विष्णू गर्जे यांनी तलवाडा पोलीस ठाण्यामार्फत माहीम पोलिसांना अशोकचा मृतदेह हा त्यांचा भाचा दत्तात्रय नाकाडे जो चेंबूर पोलीस ठाणे येथे कार्यरत असून त्याच्या ताब्यात देण्याबाबत ना हरकत पाठवले आहे. कायदेशीर प्रक्रिया पूर्ण होताच अशोक गर्जे यांचा मृतदेह तलवाडा येथे आणण्यात येणार असून उद्या त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले. आष्टी तालुक्यातील खडकत येथील एका हॉटेलमध्ये काम करणाऱ्या वेटरचा इमारतीवरून पडून मृत्यू झाल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. परंतु या प्रकरणी कुटुंबियांकडून घातपाताची शंका व्यक्त करण्यात आली असून पोलीस अधीक्षक यांच्याकडे या प्रकरणी चौकशीची मागणी करण्यात आली आहे. गेवराई शहरातील शिवाजीनगर भागात राहणारा सीताराम ढवळे हा आष्टी तालुक्यातील खडकत येथील दत्ता पिशे यांच्या हॉटेलवर वेटर म्हणून काम करत होता. काल तो इमारतीवरून खाली पडल्याने त्याचा मृत्यू झाला अशी माहिती पिशे यांनी ढवळे यांचे नातेवाईकांना कळवली होती. मृतदेहाचे आष्टी येथे शवविच्छेदन करण्यात आले. मात्र या मृत्यूबाबत ढवळे यांच्या नातेवाईकांना शंका असून सीताराम ढवळे यांचे बंधू महेश रखमाजी ढवळे यांनी या प्रकरणाची चौकशी करण्याची मागणी आष्टी पोलीस व बीड जिल्हा पोलीस अधीक्षक श्री नवनीत कामत यांच्याकडे केली असून त्यांनी म्हटले आहे की मयताच्या अंगावर जखमा आहेत, त्यामुळे माझा भाऊ कशाने मरण पावला याची सखोल चौकशी व्हावी व योग्य ती कारवाई करून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी या निवेदनाद्वारे त्यांच्याकडून करण्यात आली आहे. परभणी शहरातील स्टेशन रोडवरील श्री पेडा हनुमान मंदिरात आयोजित श्री रामकथा सोहळ्यास शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट रोजी दुपारी तीन वाजता प्रारंभ करण्यात आला आहे. यावेळी कथा निरूपणकार पंडित निर्मलकुमार शुक्ल प्रयागराज यांच्यासह श्री पेडा हनुमान मंदिराचे मुख्य पुजारी श्रीराम तिवारी, नंदलाल सोनी, योगेश तिवारी, महेश सोनी, निलेश तिवारी तसेच महिला व पुरुष भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनांक सात ऑगस्टपर्यंत दररोज दुपारी तीन ते पाच या वेळेत पंडित निर्मलकुमार शुक्ल प्रयागराज हे श्री वाल्मिकी रामायणाचे निरूपण करणार आहेत. तरी भाविकांनी या कार्यक्रमाला जास्तीत जास्त उपस्थित राहून कथेचा आनंद घ्यावा असे आवाहन श्री पेडा हनुमान मंदिर मानसप्रेमी मंडळ स्टेशन रोड परभणी यांनी केले आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी प्राध्यापक सुरेश नायकवाडे, परभणी. दिनांक सव्वीस अकरा दोन हजार चोवीस रोजी हलगे गार्डन परळी येथे शिवकथेच्या महाप्रसादासाठी आलेले असताना कमलाबाई मोतीलाल बांगड राहणार परळी यांच्या गळ्यातील सोन्याची चेन, मंगळसूत्र असे चोरीस गेले होते. त्यावरून पोलीस ठाणे परळी शहर येथे गुन्हा नोंद करण्यात आला होता. या गुन्ह्याचा बीड व धाराशिव येथे तपास करून आरोपी महिलांना अटक करून चोरलेले मनी मंगळसूत्र व सोन्याची चेन जप्त करून ते कोर्टात दाखल करण्यात आले होते. आज रोजी सदर गुन्ह्यात जप्त करण्यात आलेली चेन व मनी मंगळसूत्र हे फिर्यादी महिला यांचा मुलगा मनोज कुमार मोतीलाल बांगड यांना पंचवीस ग्रॅम वजनाची व दोन लाख पन्नास हजार रुपये किमतीची एक सोन्याची चेन परत करण्यात आली. याबाबत फिर्यादी व त्यांच्या कुटुंबियांनी पोलिसांच्या कामावर समाधान व्यक्त केले आहे. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक आर के नाचन यांच्या अधिपत्याखाली गोविंद भताने, घटमळ पांचाळ यांनी मिळून केली. संभाजी प्राथमिक शाळा शिवाजीनगर बीड येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथीचा कार्यक्रम संपन्न झाला. सर्वप्रथम अण्णाभाऊ साठे व लोकमान्य टिळक यांच्या प्रतिमांचे पूजन करण्यात आले. त्यानंतर विनायक युवक कल्याण संस्थेचे सचिव डॉक्टर योगेश भारतभूषण क्षीरसागर, डॉक्टर सौ सारिकाताई क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेच्या विद्यार्थीप्रिय मुख्याध्यापिका श्रीमती वीना भोज मॅडम यांच्याकडून अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये जयंती व पुण्यतिथी कार्यक्रम घेण्यात आला. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे सहशिक्षक श्री रणखांब सर व Shri Ugale sir, Shrimati Kharsade madam, Shrimati Shinde madam, Shrimati Khadke madam व सौ वायभटताई यांनी परिश्रम घेतले.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.